समर्थांचा एक फार सुंदर अभंग आहे की ज्या अभंगामध्ये समर्थांनी राम हे राजे आहेत, राम सिंहासनावरती बसलेले आहेत आणि सिंहासनावरती बसलेल्या रामरायांचं वर्णन समर्थांच्या समर्थवाणीतून आपण ऐकणार आहोत. समर्थ छान इथे त्याचं वर्णन करतायत की छत्रसिंहासनी अयोध्येचा राजा, नांदतसे माझा मायबाप, माझा मायबाप त्रैलोकी समर्थ, सर्व मनोरथ पूर्ण करी. पूर्ण प्रतापाचा कैवारी देवाचा, नाथ अनाथाचा स्वामी माझा, स्वामी माझा राम योगिया विश्राम, सापडले वर्म थोर भाग्य. आणि पुढे समर्थ असं म्हणतात, थोर भाग्य ज्याचे राम ज्याचे कुळी, संकटी सांभाळी भाववळे. किती सुंदर वर्णन करावं, खूप मोठा अभंग आहे. पण याच्यातला सार आपण घ्या की छत्र सिंहासनी अयोध्येचा राजा, खऱ्या अर्थानं अयोध्येचे राजे आहेत. अयोध्येच्या सिंहासनावरती बसणाऱ्या राजाचं वर्णन कसं करावं हे समर्थवाणी आपल्याला शिकवते. आणि त्या रामरायांच्या अयोध्येमध्ये सुंदर अशा प्रकारची तयारी चाललेली आहे. डोळ्याचं पारणं फिटावं, जगातल्या इतिहासातला हा सर्वोच्च सुवर्णाक्षरांनी लिहावा आणि आपल्या जीवनामध्ये आयुष्यभरासाठी आपण अंतःकरणावरती, हृदयाच्या पटलावरती आपण कोरून ठेवावा असा हा 22 जानेवारीचा दिवस. समर्थ संप्रदायामध्ये 22 जानेवारीला खूप महत्व आहे. समर्थांच्या जीवनातल्या अनेक घटना आहेत, आपण त्याच्यावरती विस्तारानं पाहू. पुढच्या आणखीन जेव्हा व्हिडिओ करू आपण त्याच्यावरती ते बघूया. पण आजच्या या चिंतनाच्या अनुषंगाने मला असं सांगावं असं वाटतं की रामाला असं एक मूर्तीमध्ये, मंदिरामध्ये, चार भिंतीमध्ये, मंदिराच्या केवळ एका चौकटीमध्ये, एकाच फक्त सिंहासनावरती आपण जेव्हा पाहण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्या दृष्टी आपण कुठेतरी विशाल करण्याची गरज आहे, मोठी करण्याची गरज आहे. अंतःकरण मोठं करा, व्यापक करा. अनेक वेळा आपण पाहिलं की राम हे केवळ एकमेव एक देवता म्हणून आपण पाहतो. देवता तर आहेच, पण त्या देवतेबरोबर राम ही केवळ मूर्ती आहे का? राम ही केवळ एक प्रतिमा आहे का? देवदेवतांच्या प्रतिमा आम्ही समजू शकतो किंवा आहेत असाव्यात आणि नक्की आहे. आमचं सगळ्यांचं ते एक सगुणाचा आधार आहे आम्हाला सगळ्यांना. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे असं जेव्हा समर्थ म्हणतात तेव्हा आम्हाला तो आवश्यक आहे. सगुणाच्या आधाराशिवाय आम्ही निर्गुण नाही पार करू शकत, हेही तितकंच खरं आहे.
पण समर्थ जेव्हा म्हणतात की तुम्ही सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, त्या निर्गुण तत्वाला कुठेतरी आम्ही कधीतरी अनुभवण्याचा प्रयत्न करणार आहोत की नाही? नक्की करायचं आहे आपल्याला का सगुणामध्ये अडकून पडायचं आहे? केवळ मूर्तीपूजेमध्ये पडायचं आहे, केवळ कर्मामध्ये अडकून पडायचं आहे, केवळ विधीमध्ये अडकून पडायचं आहे, केवळ मुहूर्तामध्ये अडकून पडायचं आहे, कुठल्या क्षणाला आम्ही काय करतो आहोत त्याच्यामध्ये अडकून पडायचं आहे? राम हे एक तत्व आहे, विश्वाचं तत्व आहे, विश्वव्यापक तत्व आहे. आणि अशा विश्वाला गवासणी घालणाऱ्या रामतत्वाला आम्ही कुठेही असं संकुचित नाही करू शकत. आमच्यामध्ये तो दोष आहे का, आम्हाला तो पाहावा लागेल. रामाच्या स्थापनेसाठी अनेक वाद विवाद संवाद त्यांच्या त्या प्रतिष्ठापनेवरून आपल्याला ऐकायला मिळतात. आपल्याला तो आपला विषयच नाही, पण आपला प्रत्येकाला भाव, आपलं मत व्यक्त करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आणि त्याला अनुसरून मला असं सांगावं असं वाटतं की राम एक असं कुठेतरी असं संकुचित स्वरूपाचं ते दैवत नाही आहे. राम एक प्रतिकात्मक अशा प्रकारचं रूप नाही आहे. राम हे केवळ एका अयोध्येमध्ये राम मंदिर झालं म्हणजे राम दुसरीकडे नाही आहे का? सगळीकडे. पण आमचं अधिष्ठान आहे. आमच्या जीवनामध्ये प्रत्येकाला आम्हाला अधिष्ठान असावं लागतं. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे रामाचे अधिष्ठान पाहिजे, भगवंताचं अधिष्ठान हवंय, म्हणून अयोध्या आहे. खरं तर अयोध्या आणि संघर्ष हा इतिहासच आहे, पण त्या इतिहासामध्ये आपल्याला जायचं नाहीये. इतिहासामध्ये आपण त्या फार त्याच्यामध्ये आपल्याला रस नाही किंवा त्याच्यामध्ये पडायची इच्छा नाहीये. पण रामाला तत्व म्हणून बघा, देवता, मूर्ती आणि तत्व हे आमच्या जीवनामध्ये आम्हाला कुठेतरी पाहण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. आम्ही मूर्ती म्हणून, सगुण तत्व म्हणून या सगळ्या विधी विधानं या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात, शास्त्राला धरून असाव्यात हे नक्की आहे. पण अशा रामतत्वासाठी राम आमच्या अंतःकरणातला एक प्राण आहे, प्राण. त्या प्राणाला असं कुठेतरी आम्ही तेवढ्यापुरतं मर्यादित नाही ठेवून चालणार. राम एक विश्वव्यापक तत्व आहे, विश्वाचा तो आधार आहे. आणि अशा विश्वाच्या आधाराला आम्ही त्या सृष्टीतल्या चैतन्याला जेव्हा आम्ही साधे व्यवहारात सुद्धा म्हणतो ना, काही राम राहिला नाही त्याच्यामध्ये, म्हणजे काय झालं असं जर विचारलं तर आणि हा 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 खरंच ज्याच्यामध्ये खूप राम आहे बरं का, आणि हे जर म्हटलं दाखवा राम तर, किंवा राम नाही म्हटलं तर हा तो कसा नाही हे सांगा म्हटलं तर, हे जर विचारलं तर मला नाही सांगता येणार, आम्हाला याचं उत्तर नाही मिळणार. आणि म्हणून मला असं वाटतं की एक छान श्लोक आहे समर्थांचा की ज्याच्यामध्ये हे सगळं आपल्याला विस्तारानं सांगण्याची गरज नाही, याच्यातूनच आपल्याला कळेल. तो श्लोक असा आहे, नको शास्त्र अभ्यास व्युत्पत्ती मोठी, जडे गर्वताठा अभिमान पोटी, असा कोणता नेणवे आज पारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. याच्यातून आपल्याला काय ते समजलं असेल. शास्त्र, व्युत्पत्ती या सगळ्या गोष्टी, अहो 6 शास्त्र आणि 18 पुराण, वेद, उपनिषद हे ज्या रामरायांच्या नसानसामध्ये त्यांच्या चरणावरती लोळण घेतात, त्या रामरायाला पाहण्यासाठी आम्ही दृष्टी किती विशाल केली पाहिजे, किती व्यापक केली पाहिजे. का आम्ही असंच संकुचित राहणार आहोत? आम्ही असंच कुठेतरी इतके वर्षाच्या संघर्षानंतर राम सिंहासनावरती बसलेले आहोत. दृष्टीचं सामर्थ्य वाढवा, अंतःकरणाची व्यापकता वाढवा, अंतःकरणाची विशालता वाढवा, सामर्थ्य वाढवा, शक्ती वाढवा, त्याला बघण्याची, अनुभवण्याची. कुठेतरी असं आपण कमी पडून चालणार नाही. आपल्यामध्ये ती शक्ती आहे, आपल्यामध्ये ते सामर्थ्य आहे, आपल्यामध्ये ते रामरायांनीच दिलेलं रामस्तत्व आतमध्ये भरलेलं आहे. आणि त्या रामतत्वाला अनुभवण्यासाठी आमची दृष्टी राममय करा, आमची कर्म राममय होऊ द्या, आमची व्यापकता विशाल अशा प्रकारची राममय होऊ द्या. आणि अशा रामाच्या, राम एक सामर्थ्य संपन्न तत्व आहे, त्याला असं कुठेतरी आम्ही वेगळ्या दृष्टीनं, आम्ही कुठेतरी अशा आमच्याच याच्यामध्ये आम्ही कुठेतरी त्याला गुंतवण्याचा, अडकवण्याचा प्रयत्न करू नये. त्या वाद विवाद आणि संवादामध्ये मला पडायचं नाही, पण राम तत्व अनुभवण्यासाठी आपल्याला आपल्या दृष्टीचं सामर्थ्य वाढवावं लागेल, आपली स्वतःची शक्ती वाढवावी लागेल, आपल्या स्वतःमधलं एक ते चेतना तत्व आम्हाला जागृत करावं लागेल. आणि ते जागृत करण्यासाठी 22 जानेवारीचा दिवस हा आमच्या दृष्टीनं आयुष्यातला एक अतिशय आमच्या जीवनाला एक वेगळी दिशा देणारा आणि वेगळं तत्व दाखवणारा असा हा विश्व मांगल्याचा दिवस म्हणून आपल्या सगळ्यांना तो साजरा करायचा आहे. आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये तो संपन्न आपल्याला करायचा आहे.